जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला मनापासून आवडते तेव्हा प्रत्येक मिनिटाला त्याच व्यक्तीचा विचार आपल्या मनात असतो. खरं प्रेम करणारे सर्वच नसतात, अर्ध्यावर सोडणारे भरपूर असतात. खोटं प्रेम करून जे मन भुलवतात, मन भरल्यावर मात्र ओळख विसरतात, अशांनाच लोक सभ्य म्हणून ओळखतात. कुणीतरी असावे स्वतःपेक्षा जास्त आवडणारं, मैत्रीच्याही पलीकडे जाऊन प्रेमाने नाते जोडणारं. जीवनाचे पाऊल आम्ही एकमेकांबरोबर टाकावे, एकमेकांमध्ये आम्ही आपले सर्वस्व बघावे. प्रत्येकाला आयुष्यात एकदा तरी प्रेम होते, पण अपयशाच्या भीतीने ते मनातच राहते. ढचा विचार सोडून मनातले बोलून टाकावे, भले ते सफल न हो, पण अनुभवाच्या शाळेतून जावे. लोक प्रेमात स्वतःचा विचार जास्त करतात आणि समोरच्याबद्दल कमी करतात. याच स्वार्थामुळे प्रेमाला आज किंमत फक्त टाइमपासपुरती केली जाते. वाटतं कधी कधी कुणी आपलंही असावं, उभ्या आयुष्यात साथ देणारे आपल्यालाही कुणी भेटावं. दोन पावलं सुखात, दोन पावलं दुखात टाकणारं आपल्यालाही कुणीतरी भेटावं. आज्ञा करण्यापूर्वी आज्ञा पाळायला शिका. आपण वाऱ्याशी दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. आर्थिक हानी, मनातील दुःख, पत्नीचे चारित्र्य, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका, यातच शहाणपण आहे. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याची जागा स्वतःला ठेवून बघा. केवळ योगायोग असे काहीही नाही, जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ असतो. जे अवास्तव अपेक्षा करीत नाही ते खरे भाग्यवान, कारण त्यांच्यावर निराश होण्याची पाळीच येत नाही. जो स्वतः कुणाचा तरी गुलाम असतो त्यालाच दुसऱ्यावर हुकूमत गाजवावीशी वाटते. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. तुमची प्रतिष्ठा जेवढी मोठी तेवढीच तुमची बदनामी जास्त. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. परमेश्वराकडून मनासारखं नाही मिळालं तर नाराज होऊ नका, कारण तो असं कधीच देणार नाही जे तुम्हाला चांगलं दिसतं, पण तो तेच देणार जे तुमच्यासाठी चांगलं असतं. आपल्या आयुष्यात अडचणी येत असल्यास दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्या कलाकारांना दिल्या जातात. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, परंतु आपल्या सवयी बदलू शकतो आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य बदलेल.
जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. जे लोक हटके विचार करतात तेच लोक इतिहास रचतात आणि हुशार लोकही त्यांनाच फॉलो करतात. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम मार्ग दुसरा नाही. खरा आनंद हा दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो, लक्षात ठेवा. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. रात्रभर गाढ झोप लागणं याला सुद्धा नशीबच लागतं, पण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इमानदारीचं आयुष्य जगावं लागतं. जीवनाचा प्रवास हा अगदी सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. वेळ चांगली असो किंवा वाईट, शब्दाला जागणं आणि शेवटपर्यंत साथ देणं ह्यालाच माणुसकी म्हणतात. सुंदर चरित्र आणि कर्तव्य कुणाकडून उसने मिळत नाही, तर ते स्वतःच निर्माण करावे लागते. एक सुंदर वाक्य, शरीर जितकं फिरत राहील तेवढं स्वस्थ राहतं आणि मन जितकं स्थिर राहील तेवढं शांत राहतं. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आयुष्यभर नुसता पैसा कमावण्याकडे लक्ष देऊ नका, त्याने जगणे बाजूला राहून जाते. जन्माला येताना तुम्ही काय घेऊन आलात आणि मरताना तुम्ही काय घेऊन जाणार, सगळे इथेच सोडून जायचे आहे. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूक असतात, फरक एवढाच आहे की आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसतात. वेळ आल्यावर ॲटिट्यूड दाखवणं पण गरजेचं आहे, कारण नेहमी झुकाल तर लोक लायकी दाखवतील.